बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना.
तुम्ही आम्हाला म्हातारे म्हणता, म्हातारा म्हणता, परंतु आम्ही म्हातारे नाही आहोत, आम्ही महातारा आहोत. त्यामुळे तुमचा सत्कार करणं ही आम्ही आमची संस्कृती समजतो.
ती आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा.
या 5 वर्षाच्या सभागृह नसताना सुद्धा आयुक्तांना त्या गोष्टी, त्या ठिकाणच्या महापौरांना इथल्या समस्या मान्य करायला लावून प्रशासनाला तातडीने ते काम करायला लावण्यासाठी सभागृहामध्ये वेळोवेळी आवाज उठवणारा म्हणजे आमचा आकाश मढवी.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी.
शिवसेनेची जी काम करण्याची पद्धत आहे, खरोखरच एक लोकांशी नाळ जोडलेली आहे.
उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान, कणखर बाणा हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि
शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक आकाश मढवी व महिला संघटिका चेतना मढवी यांच्या माध्यमातून 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा हा प्रत्येक वर्षी साजरा होत असतो. परंतु यंदाच्या वर्षी खास आकर्षण ठरले ते म्हणजे सर्वोत्तम गुण प्राप्त करणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रत्येकी 25,000 रुपये रोख रक्कम आणि संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांचा विशेष असा सन्मान. माजी नगरसेवक आकाश मढवी व चेतना मढवी यांच्या माध्यमातून प्रभागातील 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याने त्यांचा विशेष असा सन्मान आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन ऐरोली सेक्टर 19 मधील गणपती मंदिराच्या सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, राम आशिष यादव, अंकुश सोनवणे, ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, गगनसिंग कोहली, विशाल महाडिक यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर खासदार नरेश म्हस्के यांचा संसद रत्न म्हणून विशेष असा सन्मान करत त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ प्रतिकृती देण्यात आली. त्याचप्रमाणे 10वी व 12वीच्या 100 विद्यार्थ्यांचा भेटवस्तू आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी या विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स देण्यासाठी युवराज सोळसकर यांनी मार्गदर्शन केले. तर आपल्या मनोगतात खासदार नरेश म्हस्के, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर आणि इतर मान्यवरांनी आकाश मढवी आणि चेतना मढवी यांच्या कार्याचे कौतुक केले. त्यावेळी खासदारांच्या हस्ते त्यांचा विशेष असा सन्मान करण्यात आला.
आणि सौभाग्यवती चेतना आकाश मढवी यांच्या वतीने आणि शिवसेना या ठिकाणचा विभागाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा तो सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोफत छत्री वाटप केलेलं आहे. विद्यार्थ्यांना भरघोस अशी मदत या ठिकाणी त्यांना पारितोषिकं देऊन आकाश यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आकाशचं कायम सातत्य या विभागात काम करण्याचं, पत्नी नगरसेवक असताना लोकांसाठी 24/7 उपलब्ध होणं, 365 दिवस लोकांसाठी उपलब्ध होणं, आकाश मढवी यांचं कौतुक करतो आणि या ठिकाणची उपस्थिती सांगून जाते. पुन्हा एकदा आकाश यांच्या नेतृत्वाखाली या विभागामध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार आहे, म्हणून मी आकाश मढवी यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
तसेच 500 पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रांचे वाटप केले गेले. यावेळी महिला, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी आकाश मढवी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले.
आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, त्याचप्रमाणे 10वी 12वी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, त्याचप्रमाणे मुख्य कार्यक्रम म्हणजे आमचे संसद रत्न आदरणीय ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचा सत्कार, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी मी व माझ्या या संपूर्ण टीमने आयोजन केलं होतं. आजच्या कार्यक्रमाचं पूर्ण श्रेय माझ्या आजूबाजूला तुम्हाला दिसत आहेत त्यांना, त्याचप्रमाणे माझ्या आजूबाजूला काही लोक दिसत नाहीये त्यांना जातं. अतिशय प्रामाणिकपणे आठवडाभरापासून सर्वांनी या ठिकाणी मेहनत घेतली. सर्वांचं कार्य याच्यामध्ये तेवढंच आहे, कोणी कमी केलं कोणी जास्त काम केलं असं नाही. मी आपल्या माध्यमातून माझ्या संपूर्ण टीमचं, माझ्या महिला भगिनींचं या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद मानतो. प्रभागामध्ये आम्ही अशा पद्धतीची कामं, विविध उपयोजना, आरोग्य शिबिर, वैद्यकीय शिबिर, आधार कार्ड, आभा कार्ड अशा प्रकारच्या शिबिर ही कामं आम्ही नेहमीच सतत करत असतो. आज या ठिकाणी आपण पाहिलं असतील तर ठाणे जिल्ह्याचे खासदार आदरणीय म्हस्के साहेब सुद्धा आले होते. आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे की या ठिकाणी ते आले, त्यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून आमच्या सर्व लोकांना भेट दिली, आमच्या सर्व लोकांना शुभेच्छा दिल्या. मी त्यांचे सुद्धा आपल्या माध्यमातून धन्यवाद मानतो व येत्या काळामध्ये माझ्याकडनं अशाच प्रकारची माझ्या या विभागाची सेवा व्हावी, अशाच प्रकारची यशस्वी सेवा व्हावी ही मी आज हा कार्यक्रम आमचा मंदिरात चालू आहे, परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो व माझ्यावरचा विश्वास माझ्या या लोकांचा हा कायमस्वरूपी माझ्यावर असाच राहावा अशी सुद्धा मी परमेश्वराच्या ती प्रार्थना करतो व इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.